रात्र मिलनाची मधुर ही. मुखडा, मुखडा, मुखडा साजरा.
ए भवानी, बंद करायचं तुझं नाच गाणं.
कोण तुम्ही? कोण आहात तुम्ही? असं आमचं नाचगाणं बंद करायसाठी?
ए भवानी, पोपट पंछी नकोय. लावणी बंद करायची म्हणजे बंद करायची, समजलं ना?
नाही, मी म्हणतो तुम्ही काही या गावचे दादा आहात का दादा? बंद करा म्हणते राहिली. बदमाश पटशाव करणार.
आई
कर ग सुरुवात, याची ऐकायची नाही, कर सुरुवात तू.
दिल पर हम.
बंद करायचं म्हणजे बंद करायचं. जराही पाय हलवलीस तर पुन्हा उठून उभं राहण्याच्या लायकीची सोडणार नाही, हे मात्र पक्क लक्षात ठेव.
अरे तू कोण? माझ्या रंगाचा बेरंग करणारा. अरे ही हवेली माझी आहे, इथं हुकूमत फक्त माझीच चालतोय.
ठाकूर भानू प्रताप, अरे ही हवेली तुझी असली तरी हा गाव मात्र माझा आहे आणि या गावात तुझे चालणारे नंगे नाच मी कधीच चालू देणार नाही.
अहो एवढा चांगला नाच, साला तुम्ही नंगा नाच म्हणता, केवढा चांगला नाच, केवढी चांगली बाई नाचते हो.
मध्येच पटपट करू नको, समजला?
नो बाई असा असा करते.
ठाकूर भानू प्रताप, अरे हीच फाईल शोधत होतास ना? अरे ही बघ माझ्याकडे आहे.
अरे पण ही फाईल तुझ्याकडे कशी का?
ठाकूर, अरे तू शेर असशील तर मी सव्वा शेर आहे, सव्वा शेर. जान्हवी, समीरने तुला याच फाईल करता पाठवलं ना? घे मग ही फाईल घे.
अरे नाही काका, नाही नाही, ते तर ती फाईल देऊ नको, माझ्याकडे दे.
का का?
अरे माझ्याकडे दे.
आणि आणि काय मिळणार मला?
अरे तुला हवं असेल ते मी देवाला तयार आहे तुला, माझ्याकडे दे, पण ते मला फाईल दे.
नाही ठाकूर, नाही.
अरे नाही काका, तसं करू नको.
अरे तुला मी हे फाईल कधीच देणार नाही आणि आज तुला जिवंतही सोडणार नाही. अरे तुला मारून या गावातील गंदगी नष्ट करणार. हे घे जान्हवी.
ही घे फाईल.
नाही गंगाधर, नाही. अरे मला मारू नकोस रे, मी तुला
अरे भीक, अरे तुला भीक हवी? ठाकूर भानू प्रताप, अरे ज्यावेळी निष्पाप लोकांची हत्या केलीस, अरे कित्येक लोकांचे घर उद्ध्वस्त केलंस, त्यांनी सुद्धा तुझ्याकडे अशीच भीक मागली असेल. मग त्यावेळी आली का तुला दया? नाही ना? अरे एवढ्यावरच थांबला नाहीस तर जवान मुलींचे अपहरण करून त्यांना नागपूर मुंबई सारख्या ठिकाणी वेश्यालयात विकलास आणि एवढ्यानेही तुझं भागलं नाही तरी त्यांची मर्जी नसताना त्यांना देह विक्रीला लावलास. अरे तेव्हा आली का तुला त्यांची दया? नाही ना?
पण गंगाधर, अरे मी आता ते सर्व सोडलं रे, माफ कर मला. अरे मी तुला माझं सर्वच काही द्यायला तयार आहे.
सर्वच देणार. मग सांग, अरे तुझ्यासाठी मी ज्या माधवीचा खून केला ती माधवी मिळवून देणार प्रशांतला? नाही ना? अरे तुझ्यासाठी मध्यरात्री बँकेवर दरोडा टाकायला गेलो, त्यात माझ्या बहिणीचं कुंकू पुसलं गेलं, ते कुंकू मिळवून देणार परत? नाही ना? अरे तुझ्यामुळे बर्बाद झालं, बर्बाद. ठाकूर नाही, अरे तुला आज मी जिवंत सोडणार नाही.
थांब गंगाधर.
अरे नाही इन्स्पेक्टर,
सोड ठाकूरला.
अरे तुम्ही आज मला मारलं तरी चालेल, पण मी या खुन्याला सोडणार नाही.
गंगाधर, पुन्हा सांगतोय तुला, अरे या भानू प्रतापला माझ्या हवाल्याने, नाहीतर माझ्या गोळीने तू वाचणार नाही.
इन्स्पेक्टर समीर, अरे मरणाची भीती मला देतोस? अरे मरणाची भीती मला नाही, तर मरणाची भीती या गाव पोकारणाऱ्या उंदराला.
इन्स्पेक्टर साहेब, हो मला वाचवा हो, मला वाचवा हो, हा मारून टाकणार मला.
अरे आज, अरे साक्षात यमराज आला तरी तुला वाचवू शकणार नाही. इन्स्पेक्टर साहेब, याला वाचवू शकता तर वाचवा मग.
समीर, हे काय करतोस तू?
अगं काय केलं ताई? अगं आज तू या पाप्याला वाचवली? अगं हाच तो तुझ्या कुंकवाचा खुनी आणि तुला माहीत असताना देखील का ताई का?
समीर, मला जे योग्य वाटलं तेच केलंयस.
पण ताई, याने माझ्यासमोर खून केला आणि हा माझा भाऊ नसून आणि हा याला भाऊ समजून सोडून देऊ? नाही ताई नाही. असं केलं तर या जनतेचा विश्वास माझ्यावरून नाहीसा होऊन जाईल.
समीर, समीर, तुला या जनतेची काळजी आहे? अरे पण जेव्हा आपल्याला या जनतेची गरज होती तेव्हा कुठं गेली होती ही तुझी जनता? अरे अरे ही जनता कुणासाठी काही करू शकत नाही. अरे ही जनता तर फक्त गुलाम आहे, गुलाम. अरे समीर, हे गाव नसून अगाव आहे, अगाव. आणि या अगाव गावाला पोकर करणारा हाच आपली तो जवान मुलीचं अपहरण करणारा. अरे अरे मग अशा पाप्याला मारणं पाप आहे तर मग पुण्य कोण आहे सांग ना.
सॉरी ताई. अगं, आज माझ्या हातातून खूप मोठा अनर्थ होत होता ग. तू वेळेवर येऊन मला वाचवलीस. अगं, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो ग. हवालदार पांडे.
Yes sir.
अटक करा आरोपीला.
Yes sir. चल बे साले, मेरे सामने हिंदी बोलने का नहीं और मुझको मराठी समझती नहीं.
बे पांडे, काय करताय? अरे, अटक मला नाही तर गंगाधरला करा, गंगाधरला.
Sorry sir, sorry sir. मला वाटलं तुम्हीच आरोपी असणार. काय रे, आमच्या समोर खून करतो काय? अरे, पण मला सुद्धा पांडे हवालदार म्हणतात. अरे, मी ज्याला धरतो त्याला सहजासहजी सोडत नाही. चल, तुला दाखवतो पोलिसाचा 14वा रत्न.
दादा, दादा.
नाही आरती, नाही. मी कुणाचा दादा असूच शकत नाही. मी आहे फक्त गुंड मवाली आणि माझ्यासारख्या गुंड मवाल्याला नाती गोती नसतात ग. अगं, मीच तुझा कुंकू पुसलाय. अगं, तुला बर्बाद केलंय, बर्बाद. मी पापी आहे, मी पापी. अगं, प्रत्येक बहीण राखी पौर्णिमेला भावाच्या हातावर राखी बांधून अगं सौभाग्याचं लेणं मागतंय, पण तोच भाऊ तेच कुंकू पुसते, तर तो भाऊ कसला ग? आणि असंच घडत असेल तर बहीण भावाच्या पवित्र बंधनावर कुणाचाच विश्वास राहणार नाही.
दादा, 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 दादा.
दादा, दादा, हे तू का केलं?
आई आरती, रडू नकोस ग. मी आहे का? मला ही शिक्षा योग्य आहे. मी खूप पाप केले ग.
नाही दादा नाही, असं बोलू नको. नाही दादा, नाही.
प्रशांत, अरे तुझ्या माधवीचा खुनी मीच आहे रे. प्रशांत, शक्य झाल्यास मला माफ कर रे.
नाही दादा नाही. अरे तू पापी नाही रे. अरे हे तुला सर्व करायला भाग पाडलं त्या ठाकूर भानुप्रतापने, म्हणूनच आम्हा सर्वांना हे दिवस पाहावे लागले रे. पण दादा, पण आम्हा सर्वांना तुझी गरज आहे रे दादा.
होय दादा, आम्हाला सोडून जाऊ नकोस रे.
होय भाऊजी, आम्ही दोघे लग्न करणार आहोत. आम्हाला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे आणि आधार सुद्धा.
नाही जान्हवी, अगं मीच तर निराधार आहे ग. त्यातून तुम्हाला काय आधार देणार?
नाही दादा नाही, असं बोलू नकोस.
समीर, अरे वेळ खूप झाली रे आता. आता काही एक उपयोग नाही. जान्हवी,
भाऊजी,
माझ्या समीरला खूप सुख दे ग. याला कसलीही कमतरता भासू देऊच नकोस. आ आ आ आ आ.
भोग नशिबाचे भोगया निघाला. भोग नशिबाचे भोगया निघाला. दुःख अंतरीचे मी सांगू कुणाला. दुःख अंतरीचे मी सांगू कुणाला. दुःख अंतरीचे मी सांगू कुणाला.